हाय हॅलो नमस्ते, मी सृष्टी. माझ्या आणखीन एका ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. आणि आता मी साड्या कट करत आहे. आज रविवार होता, आज काय येऊच वाटत नव्हतं मला. आज मुलं पण घरी असतात आणि मला पण एखाद दिवशी कधी तर अशी सुट्टी घ्यावी वाटते, पण काय कामाचा लोड भरपूर असल्यामुळं आज मला म्हणजे असं <clears throat> आजपर्यंत काय आपल्याला घरी बसून थोडीशीच कामं होती. आता जरा दुकान टाकल्यामुळे एक नऊ दहा महिने झालं तेव्हापासून जरा कामं वाढले ते, म्हणून मला असं कुठल्याच कस्टमरला नाही म्हणून वाटत नाही टायमिंगला द्यायला. आणि ब्लाऊज जरी आले अर्जंट तरी नाही म्हणून वाटत नाही, म्हणून मी घेत असते अर्जंट जरी असलं तरी. आणि इथं मी सगळ्या दुकानातल्या जेवढ्याही साड्या गोळा करून घेता येत होतं तेवढं मी सगळ्या साड्या घेतल्या होत्या, कारण की म्हटलं आज काय ब्लाऊज शिवायचा काय आपल्याला मूडच येणार नाही, तोपर्यंत साड्या तर पिकोफॉल कराव्यात. आणि काय काय जण कसं करतं, फॉल धुवून इस्त्री करून फॉल बसवून टाकतात, पण मी तशी करत नाही. म्हणजे मीच काय इथं कोणच तसं करत नाही, म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेवर आहे, कोण धुवून टाकतं कोण हाय असंच लावतं. कारण की धुवून टाकून नाही तर घर पण नाही, घर जर असतं ना मी धुवून टाकलं असतं. आणि कस्टमर पण असे असतात की ते काय विचारतही नाही आणि मी काय त्यांना म्हणतही नाही, पण नाही पहिल्यासारखे काय फॉल राहिलेले नाहीत. म्हणजे पहिले का अगदी कॉटनमधले येत होते, आता काही जास्त काही आकसून घेत नाहीत. आणि काठपदर साडीमधले काय आकसत नाहीत एवढे. जसे बसवता सोपं येईल तसं मी बसवत असते आणि अगदी छान बसतात, असंही नाही की जास्त आकसून येतात नाही. तर म्हणजे धुतल्यावर मी स्वतः साडीला सुद्धा तसेच बसवते आणि असे डेली यूजला ते चांगले वाटतात फॉल. आणि ही तर मी एवढ्या साड्या करून ठेवल्या होत्या पिकू, हातशिलाई घरी जाऊन घालायची होती.
काय खातोय दादू? हे काय करायचं चाललंय? बिर्याणी,
बिर्याणी का मटन?
सुक्क मटण नाही, नुसती बिर्याणीच करूया दादू.
पेस्ट चालू आहे करायची
काय बनवते?
बिर्याणी.
हम्म.
होय
आ? मी झालं का?
झालं.
हे मी साड्या ग घरी फॉ फॉल लावून आणले होते, कारण की म्हणलं घरी गेल्यावर हातशिलाई करायला येईल. आणि मी रा भरपूर होत्या साड्या, एक दहा बारा होत्या. आणि मी काय केलं, निम्म्या साड्यांना लावले. ह्या जी पिशवीतल्या दिसतात ह्या साड्या लावून हातशिलाई केलेली होती आणि ह्या जी त साड्या दुसऱ्या होत्या त्या त्याला काय हातशिलाई केली नव्हती. आणि मी आलेली होती सकाळ सकाळी दुकानात. आता गौरी गणपती आल्यात जवळ, त्यामुळं जेवढा जेवढा माल गौरी गणपतीसाठी आणला होता तेवढा मी काढला. आता म्हणलं आज अडकवावं. म्हणजे हे कसं होतं, अडकू अडकून ठेवल्यावर ही जी रस्त्यावरची धूळ आहे ना ते सगळी त्या सा म्हणजे जे माळा ते त्याच्यावर बसून जाते. पण त्यामुळं काय आम्ही दोघांनीही काढलं नव्हतं हे सा सगळं मटेरियल. आता आज मी अडकवणार आहे. आणि कशा वाटतात ह्या माळा नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या आम्हाला महाग बसल्या का स्वस्त बसल्या आम्हाला तेच कळालं नाही. काय पहिल्यांदाच असल्यामुळं काय आम्ही काय अंदाज पकडलाच नाही. आणि हे मला म्हणत होते घेऊ नको, कशाला घेते असलं, पण म्हणलं असू द्या, एखाद्या टायमिंगला कस्टमर येते आहे का म्हणून म्हणून घेतलं. आणि रविवारचं मला काहीही करू वाटत नाही. मी काल जेवढ्या साड्या पिको फॉल केलत्या तेवढं मी सगळं हाय असं सामान सगळं टाकून मी तीन वाजताच काल घरी गेले, कारण की मला काय बसू पण वाटलं नाही. असं असतं की बाबा पोरं घरी असल्या ना कामात मनच लागत नाही. शाळेत गेलं की बिनगुरी राहतं माणूस. तसं होतं का तुमच्यासोबत? माझ्यासोबत तर असंच होतं बघा. मग काय पोरांकडं सगळं काय करत असत्याल, काय खाल्लं का नाही, कुठं गेले असत्याल, असं सारखं डोक्यात विचार येतो. म्हणून ती कामाकडं पण मन लागत नाही न तर त्यांच्याकडं पण नाही. म्हणून काल मी लवकरच उरकून गेलते. सहजासहजी मी स- रविवारची सुट्टीच घेते, पण जरा कामाचा लोड असल्यामुळं मी दुकान उघडलं होतं काल. आणि ह्या माळा, ह्या जी माळ छोटी जी दिसते ना ती एवढी महाग बसली ना, ह्या दुसऱ्या दोन माळांपेक्षा ही माळ महाग बसली, कारण की त्यात मोत्याचं काम केलं होतं सगळं. मग काय मग ही नकोच घेऊ म्हणत होतं. जर माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब.